मी राधिका गोपाळ घुंटे, राहणार कागल. आणि मला कंबरदुखीचा त्रास होता, मणक्याचा. अं, औषध घेतलेली, बराच त्रास होता, चालता येत नव्हतं, पाय जड होता, एक उजवा पाय. आणि औषधं घेतले तरी पण काय उपचार म्हणजे एक चार दिवस तरी म्हणजे फरक पडत होता, एक इंजेक्शन घेतले. आणि नंतर मग असं व्हायला लागलं की ते औषधाचा वायू त्याच्यावर प- शरीरावर परिणामच होईना आणि झोप पण लागत नव्हती, म्हणजे भरपूर त्रास होता. मग आम्ही इचलकरंजीला एक डॉक्टरांचा पत्ता मिळाला, तिथं आम्ही गेलो तर ते डॉक्टर भेटले नाही. तोपर्यंत आमच्या जावयाने मोबाईलला ॲड पाठवली, तुम जाहिरात पाठवली मंथन वेदाची, तिथं जावा, तो शंभर टक्के खात्रीशीर इलाज होते. म्हणून आम्ही तिथनं फोन केला आणि इथपर्यंत आलो. मग सरांची भेट झाली आणि पूर्ण म्हणजे मला असं वाटत होतं की इलाज होणारच नाही आता या दुखण्यावर, संपले, चालता येणार नाही, काहीतरी वेगळंच असं वाटत होतं मला. मानसिकरित्या मी पूर्ण खचलेलो पण आजारामुळे. शुगर भरपूर होती, वजन वाढ होती. साईडमन सरांनी योग्य अशी ट्रीटमेंट दिली, थेरपी दिली आणि तीन महिन्याची ट्रीटमेंट घेतली. त्यानंतर बरं वाटाले, पूर्ण बरं वाटायला चार पाच महिने लागले. तीन महिन्याची ट्रीटमेंट घेतलेली आणि चांगला इलाज इथं झाला. खात्रीशीर म्हटलं तसंच खात्रीशीर इलाज झालेला आहे.